वृषभ रास, डिसेंबर 2024 शेवटचा महिना, या 9 घटना तुमच्यासोबत घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. डिसेंबर 2024 हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींना जीवनातील अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांत नवीन दिशा आणि सकारात्मक अनुभव देणारा ठरणार आहे. हा महिना आर्थिक, वैयक्तिक, व्यावसायिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात विशेष फलदायी असेल. चला या 9 प्रमुख घडामोडींवर सविस्तरपणे माहिती पाहूया. 1. आर्थिक प्रगती होईल. डिसेंबर महिन्यात वृषभ राशीच्या व्यक्तींच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. तुम्ही जे आर्थिक निर्णय यापूर्वी घेतले होते त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून येईल. गुंतवणूक मोठे फळ देईल. जर तुम्ही शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा प्रॉपर्टीच्या मालमत्तेत गुंतवणूक केली असेल तर याचा मोठा फायदा तुम्हाला दिसून येईल. उधारी परत मिळेल. तुम्ही जर का कुणाला पैसे दिले असतील तर ती उधारी तुम्हाला परत मिळणार आहे, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक स्थैर्य लाभेल. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडणार. तुम्हाला काही नवीन आर्थिक संधी मिळतील. व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत तर नक्की सुरू करू शकता. या काळात सुरू केलेला व्यवसाय तुम्हाला दीर्घकालीन आर्थिक प्रगती देणार आहे. कोणत्यातरी नवीन प्रकल्पात सहभाग घ्याल. 2. नोकरी आणि व्यवसायात प्रगती. कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात डिसेंबर महिन्यात मोठी संधी मिळणार आहे. ही संधी तुमच्या हातून जाऊ देऊ नका. यामुळेच तुम्हाला प्रमोशन किंवा पगार वाढ होणार आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हा महिना खूप शुभ आहे. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. तुम्ही जे नोकरीमध्ये मेहनत घेतली होती त्या मेहनतीचे फळ तुम्हाला या महिन्यांमध्ये मिळणार आहे. व्यवसायात विस्तार होणार आहे. जर तुम्ही व्यवसायात असाल तर नवीन भागीदारी किंवा प्रकल्प सुरू करण्यासाठी हा योग्य काळ असेल. विशेषतः डिजिटल मार्केट, रिअल इस्टेट किंवा IT क्षेत्रातील वृषभ राशीच्या लोकांना मोठा फायदा होईल. 3. कौटुंबिक नातेसंबंध सुधारतील. डिसेंबर 2024च्या दरम्यान तुमच्या कौटुंबिक जीवनात सुख, शांती अनुभवता येईल. जुने वाद मिटतील. कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद मिटतील आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तुम्ही कुटुंबासाठी वेळ काढाल. कुटुंबासोबत सहलीला जाण्याचा किंवा सण उत्सव साजरा करण्याचा आनंद मिळेल. तुम्ही जर का या महिन्यात घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर नक्की घेऊ शकता. किंवा तुम्हाला बांधकाम करायचा असेल तर ते देखील करू शकता, कारण हा महिना तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. 4. आरोग्य सुधारेल. मागील काही महिन्यांपासून आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर त्या समस्येवर डिसेंबरमध्ये मात करता येणार आहे.
आधुनिक उपचारांचा फायदा होईल. जर तुम्हाला दीर्घकालीन आजार असेल तर त्यावर योग्य उपाय मिळतील. तुम्ही योगासने, ध्यान किंवा व्यायामाच्या माध्यमातून शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती साध्य करू शकाल. तणावमुक्त जीवन जगणार. कामाच्या दडपणामुळे निर्माण झालेला ताण कमी होईल. योग्य जीवनशैलीचा अवलंब करा. 5. प्रेम जीवनात सकारात्मकता. प्रेमसंबंध किंवा विवाहित जीवनात या महिन्यात विशेष सकारात्मकता येईल. विवाहितांसाठी चांगला काळ असणार आहे. तुमच्या जोडीदाराशी सुसंवाद वाढेल. एकमेकांच्या भावना समजून घेतल्यामुळे नाते अधिक दृढ होईल. नवीन प्रेमसंबंध सुधारणा होईल. जर तुम्ही एकटे असाल तर नवीन व्यक्तीशी ओळख होण्याची शक्यता आहे. हा संबंध भावनिकदृष्ट्या तुम्हाला समाधान देईल. भूतकाळातील तणाव दूर होईल. जर पूर्वी काही तणाव असतील तर ते मिटतील आणि तुम्ही नवीन सुरुवात करू शकणार आहात. 6. प्रवासाच्या संधी. डिसेंबर महिन्यात प्रवासाचे योग आहेत. कामाशी संबंधित प्रवास करावा लागणार. जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात असाल तर महत्त्वाच्या कामासाठी परदेशी किंवा दुसऱ्या राज्यात जाण्याची संधी मिळेल. वैयक्तिक आनंदाचा प्रवास करायला मिळणार. मित्र आणि कुटुंबासोबत एखाद्या ठिकाणी सहल आयोजित करू शकता. प्रवासातून मोठे लाभ होणार आहेत. प्रवासादरम्यान नवीन लोकांशी ओळख होईल, ज्यामुळे तुम्हाला नवीन आयडियाज किंवा व्यवसायाच्या बाबतीत सहकार्य मिळेल. 7. आत्मविश्वास वाढेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या निर्णयांवर पूर्ण विश्वास असेल. महत्त्वाचे निर्णय घ्याल. एखाद्या मोठ्या प्रकल्पावर काम करण्याचा निर्णय घ्याल, ज्यामुळे भविष्यात तुम्हाला मोठे यश मिळेल. समस्या सोडवण्यात यश मिळेल. तुम्हाला ज्या गोष्टी कठीण वाटत होत्या त्या सहजपणे तुम्हाला सोडवता येतील. सकारात्मक दृष्टिकोन असणार आहे. तुम्ही नकारात्मक विचार टाळून प्रत्येक गोष्टीतून चांगले शिकाल. 8. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला समाजात एक नवीन ओळख मिळेल. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्यामध्ये तुमचा सन्मान वाढेल. सामाजिक कामात सहभाग घ्याल. तुम्हाला एखाद्या समाजसेवेसाठी निमंत्रण मिळू शकते. तुम्ही एक प्रेरणादायक व्यक्तिमत्व ठरणार आहात. तुमच्या यशामुळे इतर लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील. 9. आध्यात्मिक प्रगती होईल. या महिन्यात तुमचा आध्यात्मिक कल वाढेल. तुम्हाला मानसिक शांतता मिळवण्यासाठी ध्यान, धारणेचा आधार घेण्याची गरज वाटेल. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. मंदिर किंवा एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याचा योग येईल. स्वतःला समजून घेण्याची प्रक्रिया पूर्ण होणार. तुम्ही जीवनाचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न कराल आणि तुमच्यात सकारात्मक बदल होतील. विशेष टीप: या सर्व गोष्टी घडण्यासाठी तुमचे प्रयत्न महत्त्वाचे असतील. ग्रहांची अनुकूल स्थिती तुमच्यासाठी योगकारक असेल, पण मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनाशिवाय यश मिळणार नाही. वृषभ राशी शुभ राशीफलासाठी शुभ रंग पांढरा आणि हिरवा, शुभ अंक 6 आणि 9, शुभ दिवस शुक्रवार आणि सोमवार. डिसेंबरचा महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी यशस्वी, समाधानकारक आणि प्रगतिशील ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.